यहाँ से कोई तेंदुआ भागा है?
जाऊ द्या ना सरकार, कशाला मुक्या जनावरांच्या मागे लागताय?
हमें अकल मत सिखा, निकल यहाँ से.
अरे, ये तो वो तानाजी मालुसरे है ना?
तो शिवाजी का सुभेदार है तानाजी.
ए, इथं वाघाची शिकार कराया मर्दाचं काळीज पाहिजे आणि त्या वाघाची शिकार करायच्या अगोदर एक वाघ नेहमी आडवा येणार. त्या वाघाचं नाव मराठा.